सत्र न्यायालयातील दोन्ही बाजूंचा युक्तिवाद आता पूर्ण झालेला आहे. थोड्याच वेळामध्ये आता निर्णय दिला जाईल.
थोड्याच वेळात हा निर्णय. हत्येच्या गुन्ह्यात कराडचा सहभागाची खात्री केली होती का असा प्रश्न कोर्टाकडून तपास अधिकाऱ्यांना विचारण्यात आलेला आहे.
तर कोर्टाकडून तपास अधिकाऱ्यांना प्रश्नांची सरबत्ती करण्यात आली आहे. हत्येच्या गुन्ह्यामध्ये सहभागाची खात्री आहे का असा सवाल या ठिकाणी कोर्टानं केलाय. कुठल्याही आरोपीने कराडचं नाव घेतलेलं नाही असा युक्तिवाद कराडच्या वकिलांनी कोर्टामध्ये केला.
कराड विरोधात कोणताही ठोस पुरावा नाही, कराडच्या वकिलांनी युक्तिवादादरम्यान म्हटलेलं आहे.
थोड्याच वेळामध्ये आता कोर्टाचा निर्णय. valmik karad वर हत्येचा गुन्हा लागू होऊ शकत नाही असा युक्तिवाद कराडच्या वकिलांनी केलाय.
फक्त फोन कॉलच्या आधारावर कराडला आरोपी बनवलं का असा सवाल कोर्टाकडून उपस्थित करण्यात आलेला आहे.
कोर्टाकडून तपास अधिकाऱ्यांना प्रश्नांची सरबत्ती करण्यात आली आहे. अटक करताना आरोपीचा हत्येच्या गुन्ह्यामध्ये सहभाग आहे याची खात्री केली होती का असा प्रश्न कोर्टानं तपास अधिकाऱ्यांना केला आहे.
तर Beed सत्र न्यायालयातील दोन्ही बाजूंचा युक्तिवाद आता पूर्ण झालेला आहे. थोड्याच वेळात कोर्टाकडून निर्णय देण्यात येणार आहे.
तर काही वेळातच आता निर्णय येईल. हत्येच्या गुन्ह्यामध्ये कराडच्या सहभागाची खात्री केली होती का असा प्रश्न कोर्टाकडून तपास अधिकाऱ्यांना केला गेलेला आहे. सुरुवातीलाच तपास अधिकाऱ्यांनी काही माहिती कोर्टाच्या समोर ठेवलेली होती. यामध्ये त्यांनी कराड, घुले, चाटे यांच्यामध्ये संभाषण झाल्याचं कोर्टाला सांगितलं. जवळपास दहा मिनिटं फोनवरून संभाषण झाल्याची माहिती एसआयटीच्या अधिकाऱ्यांनी कोर्टासमोर ठेवली. नऊ डिसेंबरला Santosh Deshmukh यांचं अपहरण झालं आणि त्याच दिवशी तीन वाजून वीस मिनिटे ते साडेतीन वाजेपर्यंत म्हणजे दहा मिनिटं या तिघांमध्ये संभाषण झाल्याची माहिती तपास अधिकाऱ्यांनी कोर्टासमोर ठेवली होती.
तर फक्त फोन कॉलच्या आधारे आरोपी बनवलं गेलं का असा सवाल जो आहे तो कोर्टाकडूनही उपस्थित करण्यात आलेला आहे. दोन्ही बाजूचा युक्तिवाद पूर्ण झालाय, मात्र आता कोर्टाकडून प्रतिप्रश्न विचारायला सुरुवात झालेली आहे. तपास अधिकाऱ्यांकडून कोर्ट आता माहिती घेत आहे.
तर Santosh Deshmukh यांचं अपहरण आणि हे संभाषण याची वेळ मिळती जुळती असल्याचं देखील तपास अधिकाऱ्यांनी कोर्टामध्ये सांगितलं. तर कराडच्या पोलीस कोठडीसाठी नऊ बाबी समोर ठेवण्यात आलेल्या आहेत. valmik karad नं हत्येच्या दिवशी संतोष देशमुखांना धमकावलं अशी माहिती देखील तपास अधिकाऱ्यांनी कोर्टामध्ये दिली होती.
तर हत्येच्या गुन्ह्यात कराडच्या सहभागाची खात्री केली होती का असा प्रश्न जो आहे तो कोर्टाकडून विचारण्यात गेलेला विचारण्यात आलेला आहे. थोड्याच वेळात कोर्टाकडून निर्णय देण्यात येईल.
valmik karad याच्यावर मकोका लावण्यात आलेला आहे. संघटित गुन्हेगारी हा कायदा याच्यावर लावण्यात आलेला आहे आणि त्यासाठी पुरावे म्हणून तपास अधिकाऱ्यांनी काही माहिती कोर्टाच्या समोर ठेवली. यामध्ये valmik karad याच्यावर आधी दाखल असलेल्या गुन्ह्यांची यादी कोर्टामध्ये सादर करण्यात आलेली आहे. हे सगळे आरोपी सराईत आणि गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत. यासाठीचे पुरावे पोलिसांनी कोर्टामध्ये सादर केले आहेत.
दोन्ही बाजूचा युक्तिवाद पूर्ण झालेला आहे. सरकारी वकिलांकडून देखील अनेक मुद्दे मांडण्यात आलेले आहेत, तर कराडच्या वकिलांकडून देखील व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आपला युक्तिवाद पूर्ण करण्यात आलेला आहे. आता कोर्टाकडून तपास अधिकाऱ्यांकडून माहिती अधिकची घेण्याचं सुरू आहे.
आरोपींनी.